काही दशकांपूर्वी डिंपल कपाडियाचा जखमी औरत हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. त्या छेडछाड करणाऱ्यांची जशी अवस्था या चित्रपटाची नायिका करते, धडा शिकवते, याचा प्रत्यय रिअल लाईफ मध्येही आलाय. तो तरुण सतत छेड काढायचा, त्रास द्यायचा. इतकंच नाही तर महिलेवर प्रेम असल्याचं त्याने तिच्या पतीला अनेकदा सांगितलं होतं. या सर्व प्रकारामुळे संतप्त झालेल्या महिलेला जेव्हा या रोड रोमियोचा जाच असहाय्य झाला तेव्हा या पीडितेनं चक्क रोड रोमियोचा बाजार उठवला. कसा तुम्ही पहा आणि तुम्हालाही कळेल की सध्या अराजक किती भयंकर माजलंय.
मुंबईच्या वेशीवर जखमी औरतची पुनरावृत्ती. छेडछाडीनं विवाहिता बेजार. उठवून टाकला रोड रोमियोचा बाजार. रोड रोमियोच्या गुप्तांगावर सपासप वार. महिलेच्या कृत्यानं कल्याणमध्ये हाहाकार. जखमी औरत हिंदीतला असा एक चित्रपट जो 1998 साली रिलीज झाला. समाजातील विकृतीचं दर्शन या चित्रपटानं घडवलं. विकृत जेव्हा जेव्हा महिलांच्या मुळावर उठतात तेव्हा एक महिला किती टोकाची भूमिका घेते यावर हा चित्रपट आधारित होता. 20 वर्षानंतर चित्रपटाच्या कथानकालाही लाजवेल अशीच एक धक्कादायक घटना कल्याणमध्ये घडली. रोजच्या छेडछाडीला कंटाळून एका महिलेनं शेजारी राहणाऱ्या रोड रोमियोला फूस लावून बोलावून घेतलं आणि आपल्या साथीदारांच्या मदतीनं त्याचं गुप्तांग कापून टाकलं. तारीख 25 डिसेंबर 2018, वेळ संध्याकाळी 8 वाजता, ठिकाण नांदिवली टेकडी परिसर, जुनी डोंबिवली. हल्ला करणारी महिला जुनी डोंबिवलीमध्ये राहते. महिलेनं आरोप केलेला आहे की शेजारी राहणाऱ्या तुषार पुजारेनं या महिलेचं जगणं बेहाल केलं होतं. वारंवार तो तिला प्रपोज करायचा, तिच्यावर प्रेम आहे हे त्यानं तिच्या पतीलाही अनेकदा सांगितलं होतं. अखेर या जाचाला कंटाळून या महिलेनं तुषारला धडा शिकवण्याचा कट आखला. यासाठी तिनं डोंबिवली येथील नांदिवली टेकडी परिसरामध्ये एका मोकळ्या निर्जन स्थळी तुषार पुजारेला बोलावलं. इथे या महिलेचे दोन मित्र प्रतीक केनिया आणि तेजस मात्रे हे लपून बसले होते. जसा तुषार या ठिकाणी पोहोचला, या तिघांनी त्याला पकडलं आणि दोघांच्या मदतीनं या महिलेनं तुषारचं गुप्तांग छाटलं. तुषारला घटनास्थळी सोडून तिघेही फरार झाले.
विक्टीम जो पुरुष आहे, त्या मुलगा आहे, त्यानं 15 दिवसापूर्वी तिच्या नवऱ्याला ही गोष्ट सांगितली की माझं तिच्यावर प्रेम आहे. त्याच्यानंतर तिच्या आणि तिच्या नवऱ्यामध्ये भांडणं सुरू झाली आणि या सगळ्या गोष्टीचा तिला मनस्ताप आणि पश्चाताप झाला आणि म्हणून तिनं तिचे दोन हे ओळखीचे मुलं त्यांना घेऊन तिनं काल नांदिवलीच्या इथे एक मैदान आहे, त्या मैदानात येऊन त्याला बोलवून घेतलं. त्याला पहिल्यांदा मारहाण केली आणि त्याचा प्रायव्हेट पार्ट कापून टाकलेला आहे.
या घटनेची माहिती मिळताच मानपाडा पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी तुषारला पुढील उपचारांसाठी रुग्णालयात दाखल केलं. त्याची प्रकृती अत्यंत गंभीर आहे. यानंतर पोलिसांनी या महिलेसह तिच्या दोनही साथीदारांना अटक केली. महिलेला जर रोड रोमियो त्रास देत होता तर तिनं पोलिसांना का कळवलं नाही, त्यांची मदत का घेतली नाही असा सवाल आता निर्माण झाला. या घटनेनं पुन्हा एकदा रागाच्या भरात माणूस कोणत्या थराला जाऊ शकतो याचंच भयंकर वास्तव उजेडात आलंय. Amjad Khan, TV9 Marathi, Kalyan.